चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आजची काय रेसिपी आहे ते बघूया. आजची रेसिपी आहे फुलगोबी. इथं मी तव्यावरच फुलगोबी करत आहे मुलांच्या टिफिनसाठी. तर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मोहरी जिरेची फोडणी करून घेतली. त्यामध्ये एक दीड चमचा लाल तिखट, हळद आणि मसाला टाकायचा आहे. तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकता. माझे मुलं थोडेसे मोठे आहे, नववी दहावीचे, त्यामुळे थोडंसं तिखट जास्त टाकते, तुम्ही कमी प्रमाणात टाका. आणि ही अशी प फुलगोबीची तव्यावर खारखूर भाजी केलेली खूप छान लागते. तुम्ही करून बघा या पद्धतीनं. त्यामध्ये आता मी मीठ टाकून घेतलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचे आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचे वरतून. पटकन होणारी पाच मिनटात ही रेसिपी आहे. आणि झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे, कारण ही खारखूर भाजी म्हणजे गोबी अशी खाताना करकर लागते खाय खायला मुलांना खूप आवडते. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि वरतून कोथिंबीर टाकून एक दोन मिनिट अशीच परतून घ्यायची. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. खूप मस्त, खूप छान ही टिफिनसाठी भाजी मी तयार केली. आणि फिक्कं वरण गोबी असं पण ही भाजी खाऊ शकता. खूप मस्त, खूप छान, सगळ्यांनी करून बघा. परत एकदा श्री स्वामी समर्थ.